भुजबळ साहेबांवरील अन्याय सहन करणार नाही, समर्थकांनी सरकारला दिला इशारा. माजी उपमुख्यमंत्री आणि ओबीसी समाजाचे बलाढ्य नेते छगन भुजबळ यांच्यावर झालेल्या अन्यायाचा तीव्र शब्दांत निषेध करत त्यांच्या समर्थक आणि पदाधिकाऱ्यांनी आज नाशिकमध्ये एकजूट दाखवली. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या राज्यस्तरीय बैठकीत भुजबळ साहेबांच्या समर्थनार्थ आवाज बुलंद करण्यात आला. साहेब, तुम्ही जो निर्णय घ्याल त्याला आमची पूर्ण साथ आहे, असा निर्धार या बैठकीत व्यक्त करण्यात आला. भुजबळ यांनी मंत्रिमंडळ विस्तारामध्ये त्यांना डावलण्यात आल्याच्या संदर्भात उपस्थितांच्या भावना व्यक्त करत सांगितले की प्रश्न मंत्रिपदाचा नाही, तो आमच्या अस्मितेचा आहे. मी कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला विरोध करत नाही, मात्र मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिले पाहिजे. ओबीसी समाजावर अन्याय होऊ नये यासाठी आम्ही ठाम आहोत. तर कार्यकर्त्यांचा निर्धार. बैठकीला मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. भुजबळ साहेबांशिवाय सरकार चालणार नाही असा सूर उपस्थितांमध्ये होता. साहेबांना मंत्रीपद द्यावे, नाहीतर आम्ही शांत बसणार नाही, अशी मागणी करण्यात आली. साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है या घोषणांनी जेजूरकर लॉन्स परिसर दुमदुमून गेला होता. महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन. बैठकीची सुरुवात महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. विदर्भ ब्राह्मण विकास मंच, All India Muslim Organisation, Jai Bhim Brigade यांच्यासह अनेक समाज व संघटनांनी भुजबळ साहेबांना पाठिंबा दिला. सन्मान नसल्यास झुकेगा नहीं. बैठकीत कार्यकर्त्यांनी भुजबळ साहेब यांना इशारा दिला की जिथे सन्मान असेल तिथेच काम करावे, अन्यथा पुढील संघर्षासाठी आम्ही तयार आहोत. यावेळी संघर्ष योद्धा ओबीसींचा बुलंद आवाज अशा फलकांनी परिसर झळाळून गेला होता. भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढील रणनीती आखली जाईल आणि सरकारने त्यांच्या सन्मानाचा विचार केला नाही तर समाजाच्या भावना लक्षात घेऊन पुढील कठोर भूमिका घेण्याचा निर्धार बैठकीत घेण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.